ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महाराष्ट्र शासनातील महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांचा सोलापूर दौरा होता. या दौऱ्यानिमित्त त्यांच्या स्वागतासाठी महानगरपालिका, पोलीस प्रशासन यांच्या वतीने तसेच न्यायालयाने केलेल्या आदेशानुसार सोलापूर शहरातील विविध ठिकाणी हे नो डिजिटल झोन असे जाहीर करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी पूर्व परवानगी न घेता कोणत्याही प्रकारचे डिजिटल फलक कोणालाही लावता येत नाही. परंतु सत्तेचा माज असलेल्या सत्ताधाऱ्यांनी नो डिजिटल झोनमध्ये डिजिटल फलक लावून नियमाचे उल्लंघन केलेले आहे. पोलीस प्रशासनाला, महानगरपालिका प्रशासनाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कळवलेले आहे की संबंधितावर नो डिजिटलमध्ये झोन लावणाऱ्या संबंधितांवर आपण कारवाई करावी. जर त्यांच्यावर कारवाई होणार नसेल तर यापुढे कोणी त्या ठिकाणी डिजिटल फलक लावले तर त्यांच्याकडेही कानाडो कानाडोळा करावा, त्यांनाही मुभा देण्यात यावी फलक लावण्यासाठी. जर प्रशासन सत्ताधाऱ्यांना एक नियम आणि बाकीच्या पक्ष संघटनांना एक नियम असं जर करत असेल तर यापुढे कोणत्या पक्ष संघटनेवर जर कार्यवाही प्रशासनाच्या वतीने करण्यात आली तर या प्रशासनाच्या विरोधात न्यायालयात जाण्याची तयारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येणार आहे.